नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या तर देशातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या माध्यमातून पीएम किसानच्या निधीच्या वाढीबाबत महत्त्वाची अशी अशी त्यांनी सूचना केंद्र सरकारला केलेली आहे. शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपयाऐवजी तीस हजार रुपये द्यावेत अशा सूचना दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, हे पीएम किसानचा नवीन अपडेट काय आहे, पीएम किसानचा येणारा विसावा हप्ता कधी येणार, याबरोबर नमो शेतकरीचा सुद्धा सातव्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातील शेतकऱ्यांना लागलेली आहे. हे दोन हप्ते कधी येणार आणि किती रुपयांचे येणार, खरंच याच्यामध्ये काही वाढ झालेली का, पीएम किसानमध्ये तीस हजार रुपयाची वाढ झालेली आहे का, याचबरोबर नमो शेतकरीमध्ये सहा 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 हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपयापर्यंतची वाढ झाली का, या संदर्भात सगळं अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हा हप्ता कोण्या तारखेला येणार हे व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भातलं हे सगळं अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार आणि देशातील अकरा कोटी शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळतो. आतापर्यंत पीएम किसान योजनेअंतर्गत एकोणीस हप्ते वितरित झालेले आहेत, परंतु पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याची हप्त्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे. परंतु देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी एका कार्यक्रमाअंतर्गत बोलत असताना पीएम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपये शेतकऱ्यांना पुरेसे नाहीत, शेतकऱ्यांच्या खर्चामध्ये वाढ झालेली आहे, शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी झालेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी सहा हजार रुपयाऐवजी सहा हजार रुपयाऐवजी तीस हजार रुपये शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत द्यावा द्यावेत आणि पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचे शेतकऱ्यांना दहा हजार रुपये ट्रान्सफर करावेत अशा सूचना केंद्र सरकारला दिलेल्या आहेत. परंतु या सूचनाचं कितपत पालन करायचं हे देशाचे प्रधानमंत्री, देशाचे अर्थमंत्री आणि देशाचे कृषी मंत्री या तिघांच्या हात तिघांच्या या हातामध्ये आहे. परंतु हे अद्यापपर्यंत सूचना दिलेल्या आहेत, परंतु कन्फर्म करणं देशात शासनाच्या हातामध्ये आहे, केंद्र सरकारच्या हातामध्ये आहे, त्यामुळे हे मात्र स्पष्ट आहे. यानंतर जर आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी संदर्भात नमो शेतकरी संदर्भात आपण जर पाहायला गेलं तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जाहीर भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही नमो शेतकरी योजनेअंतर्गत सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये शेतकऱ्यांना वार्षिक देणार. पत्र मात्र त्यांनी घोषणा केली, अद्यापर्यंत मागच्या अर्थसंकल्पामध्येही तरतूद केली नाही किंवा मागच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये याची तरतूद केली नाही. परंतु येणारं जे काही हिवाळी अधि पावसाळी अधिवेशन आहे, या पावसाळी अधिवेशन तीस तारखेपासून सुरू होत आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये जर त्यांनी नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत जर काही तरतूद केली तर यामध्ये होऊ शकतं. आणि केंद्र सरकार सुद्धा पावसाळी अधिवेशन सुरू होते, या पावसाळी अधिवेशनामध्ये केंद्र आणि राज्य सरकारने जरी नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भात निधीच्या वाढीबाबत काही तरतूद केली तर हे होऊ शकते. परंतु अद्यापर्यंत कुठल्याही पद्धतीने निधीची वाढ झाली नाही. फक्त उपराष्ट्रपतींनी सूचना दिलेल्या आहेत. आता या सूचनांचं पालन करणं केंद्र सरकारच्या हातामध्ये आहे. आता करतंय का नाही करतंय हे सुद्धा पुढे पाहण्यासारखं आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार, आता हे व्हिडिओच्या शेवटी बघूयात. आता शेतकऱ्यांना काही महत्त्वाची कामं करायची सांगलेत, जवळपास या योजनेमध्ये काही बदल सुद्धा केलेले आहेत. जसं की आपण जर पाहायला गेलं तर काही शेतकरी स्वतःहून सरेंडर झालेले आहेत, काही शेतकरी अपात्र झाले आहेत, काही शेतकऱ्यांना काही मागचे हप्ते आलेले नाही आहेत. त्या शेतकऱ्यांना मात्र या योजनेअंतर्गत पुन्हा लाभ घेता येणार आहे. तुम्हाला फार्मर I D काढायचा आहे, फार्मर I D नंतर केवायसी करायची आहे, नंतर आधारला बँक खातं लिंक करायचं आहे, लँडचा प्रॉब्लेम जे नो आहे ते तुम्हाला लवकरात लवकर यस करून घ्यायचं आहे. ही सगळी कामं तुम्हाला करायची आहेत. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेचा मागचा जो एकोणीसावा जो हप्ता वितरित झाला होता तो चोवीस फेब्रुवारी वितरित झाला होता. त्यानंतर आता चार महिने कंप्लीट झालेत आणि दर चार महिन्याला पीएम किसानचा एक हप्ता येत असतो. त्यानंतर हा फेब्रुवारी महिन्यामध्ये जमा झाला म्हणजे हा जून महिन्यामध्ये जमा होणं आवश्यक आहे, महत्त्वाचं देखील सुद्धा आहे. त्यामुळे पंचवीस किंवा सव्वीस फेब्रुवारी रोजी पीएम किसानचा विसावा हप्ता येऊ शकतो. आता बरेच सारे शेतकरी शेतकरी म्हणतील की उपराष्ट्रपतींनी सूचना दिल्या केंद्र सरकारला की तीस हजार रुपये करावेत, मग जे काही हप्ता येणार आहे तो दहा हजार रुपयाचा यायला पाहिजे. मग आता पीएम किसानचा विसावा हप्ता दहा हजार रुपयाचा आम्हाला येईल का? पंचवीस जूनला आमच्या खात्यामध्ये तो दहा हजार रुपये येतील का? तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की फक्त ह्या सूचना दिलेल्या आहेत, अद्यापर्यंत केंद्र सरकारने याच्यामध्ये कोणताही शिक्कामोर्तब किंवा कन्फर्मेशन केलं नाही. त्यामुळे जे काही पीएम किसानचा जो काही विसावा हप्ता आहे तो फक्त दोनच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर नमो शेतकरीच्या सुद्धा निधीच्या वाढीबाबत कोणतीही राज्य सरकारनं तरतूद केली नाही. त्यामुळे नमो शेतकरीचा सुद्धा सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये पंचवीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात अशा पद्धतीचं. परंतु ही एक कन्फर्म डेट नाहीये, ही फक्त साधारण येऊ शकतो त्या तारखेला, हे मात्र कन्फर्म नाहीये. केंद्र सरकार कन्फर्म करणं केंद्र आणि राज्य सरकारच्या हातामध्ये आहे. परंतु बरेच सारे शेतकरी आम्हाला कमेंट करतात की दोन हप्ते एकत्र येणार का, तर याचं उत्तर आहे हो, कारण की मागचे दोन्ही हप्ते जवळपास एकाच समान तारखेला किंवा मागे पुढे थोडंफार दहा पंधरा दिवसाच्या फरकाने जमा झाले होते, परंतु हे दोन हप्ते एकत्र येणार आहेत. आणि पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार, नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे मिळून चार हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पंचवीस किंवा सव्वीस फेब्रुवारी किंवा या जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. आता बरेच सारे शेतकऱ्यांना पीएम किसानचे मागचे काही बरेच सारे हप्ते आले नाहीत, नमो शेतकरी सुद्धा मागचे काही हप्ते पेंडिंग आहेत. असे पेंडिंग हप्ते या येणाऱ्या हप्त्याबरोबर त्यांचे सगळे मागचे हप्ते सुद्धा आणि येणारे हप्त्याचे सुद्धा पैसे त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होतील. तर मित्रांनो, देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या माध्यमातून जे काही पीएम किसान अंतर्गत शेतकरी जे काही केंद्र सरकारला सूचना दिली त्या सूचना काय होत्या ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केला. सगळं पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भातलं अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.